त्याला देशात नव्हे, राज्यात नव्हे तर जगातून त्या लढ्याला पाठिंबा मिळाला. आणि भूतो ना भविष्यती छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर चारशे वर्षानंतर विखुरलेला जो मराठा समाज आहे तो एकत्र आला, त्याने एकी दाखवली आणि त्या एकीचा हा विजय मनोज जरांगे पाटील नेहमी तुम्हाला सांगताना, भाषण करताना काय सांगतात की मराठा समाज जो विखुरलेला होता, एकामेकात भांडणं होते, ते सर्व एकत्र आलेले आहेत. तू मोठा मी मोठा, तुझं माझं जमत नाही, मला त्याचं पटत नाही, हे सगळं लोकांनी सोडून दिलेलं आहे आणि एक झालेलं आहे. कुठलीही गोष्ट जर करायची असेल तर एकी लागते आणि या एकीमुळं आपला विजय झालेला आहे. यानंतर कुठल्या समाजाला आपल्याला दुखवायचं नाही, कुठल्या समाजाच्या आपण विरोधात नाहीत, फक्त आपल्या समाजाचं हिताचं काम आपण करायचंय. आपण जी मोठ बांधलेली आहे ती एकी तुटू द्यायची नाही. भलेही माझे कुणासोबत वैर असतील ते माझ्या जाग्यावर राहतील. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय काल, व्यसन करायचं नाही, तरुणांनी, समाजातल्या माणसांनी व्यसन करायचं नाही, भावकीच बांधावरून भांडायचं नाही, भावकीचा बांध रेटायचा नाही, त्यांनी याचा रेटायचा, यांनी त्याचा रेटायचा नाही. मुलीचे लग्न साधे पद्धतीने करायचे. मुलगा किती श्रीमंत घरी घरचा जर आला तर त्याला एक रुपया द्यायचा नाही. जर हे जर आपण केलं हे जर आपण केलं तरच मनोज जरांगे पाटलांनी जे एवढं आपल्याला यश मिळवून दिलंय त्याचं खरंच सार्थक होणार आहे.
दोन्ही पोरीला इकडे बोलू, त्या दोन्ही पोरीला, त्या दोन्ही पोरीला इकडे बोलू. चला.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्याला आपण आनंदात आहेत, सगळ्याला माहित आहे आता आपल्याला आरक्षण मिळालंय, बरोबर आहे? आरक्षण मिळालंय हे खरं आहे, पण सरकार आपल्या घरी सर्ट ते भूमी भूमी अभिलेख मध्ये जावं लागणार आहे, तहसीलदाराकडे जावं लागणार आहे, आपलं सर्टिफिकेट काढायला टाकावं लागणार आहे, तरच आपल्या मुलाचं हित होणार आहे. आता सगळे आपण एवढा सारखा जल्लोष केला, सगळे घरी जातो ना, सगळे विसरतो, पण महिला भगिनींना सांगायचे, माता माऊल्यांना, घरातला माणूस आपल्या घरी आला की त्याला पहिला प्रश्न विचारायचा, आपलं सर्टिफिकेट आलं का नाही? जवळ सर्टिफिकेट येत नाही तवर सुट्टीच नाही. आणि सगळ्या नोंदी आपल्या गावातल्या सापडलेल्या आहेत. कालचा जो सगळ्या सोयऱ्याचा निर्णय जो आहे तो सगळ्यांना लागू होतोय. तुम्हाला लोक भूलताप करते, भूलताप करते, दिशाभूल करते, सांगते हे निर्णय लागू होत नाही, असं होतंय, त्याच्या विरोधात कोर्टात जाते, चालत राहू द्या. आपले पुरावे सापडा, आपले कागद सापडा, घरातल्या पेट्यात पेट्या बाहेर काढा, त्याच्यात तुमचे सातबारे असतील, खासरापत्र असतील, निजामकालीन नोंदी असतील, त्या सगळ्या नोंदी बाहेर काढा आणि त्याच्यातून आपलं जे हिताचं आहे ते आता महत्वाचं आहे. आरक्षण तर मिळालं हे तर माहीत झालंय सगळ्याला, पण जोपर्यंत तुम्हाला सर्टिफिकेट मिळत नाही, आपला मुलगा जर एखाद्या भरतीला उभा राहिला, एखाद्या इंटरव्ह्यू द्यायला गेला, तर त्याला ओबीसी मधून जर त्या नोकरीला लागायचं असेल तर त्याला अगोदर सर्टिफिकेट मागतील.
आपण जर भरतीला गेलो तर मुलांना माहिती आहे, अगोदर सर्टिफिकेट जोडा म्हणतात त्याला, किंवा त्याचा नंबर तरी टाका म्हणतात, नंतर इंटरव्ह्यूच्या वेळेस ते सर्टिफिकेट लागतंय. त्याच्यामुळं पहिलं काम आपल्याला काय करायचंय, उद्यापासून सर्टिफिकेटच्या मागं लागायचंय. जोपर्यंत सर्ट तळेकराच्या नोंदी सापडल्यात, काकड्याच्या सापडल्यात, उगल्याच्या सापडल्यात, इतर नोंदी सापडल्यात आणि कालचा जो निर्णय आहे जे सगळे सोयरे लागतात म्हणजे रक्ताच्या नात्यातले जे आपले पाहुणे मंडळी त्या पाहुणे मंडळीचा आपण बॉन्ड करून द्यायचा की याचं माझं रक्ताचं नातं आहे, हा माझा पाहुणा आहे. ते पाहुण्याचं दिल्यानंतर आपल्याला त्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सर्टिफिकेट मिळवण्यावर भर द्यायचा आहे. आणि माता माऊल्यांनी जे उत्साहपूर्ण सकाळपासून जो हे दाखवला, उत्साह दाखवला, न भूतो न भविष्यती मराठा समाजाची स्त्री घराच्या बाहेर पडली, चौकटी ओलांडून रस्त्यावर उतरली आणि ज्यावेळेस स्त्री घराच्या बाहेर पडते त्यावेळेसच इतिहास घडत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तर काहीच नाही, मुंबईमध्ये जे वाशीला आपले मुलं गेले होते तिथं महिला भगिनींनी दोन चार भाकरी प्रेमाच्या म्हणून असा संदेश फिरवला आणि सगळ्यांनी अशा भाकरी भाजी मिळून त्यांना एकही मुलांना आपल्या घरून नेलेलं जे अन्नधान्य होतं ते करून खायची वेळ आली नाही. म्हणजे इतकं मोठं प्रेम त्यांनी दिले. आणि लांबचे लोक आपल्यावर प्रेम करतात आणि आपण जवळचे आपल्यावर प्रेम करत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. बघा, मनोज जरांगे पाटलाला किती पाठिंबा आहे, कोकणातून पाठिंबा आहे आणि आपल्या जवळच असल्यामुळे आपल्याला महत्व लागत नव्हतं. मी तर त्यांच्या शेजारी राहिलेलो सहा महिने कारखान्यावर, पण असं वाटलं नव्हतं की हा माणूस इतका मोठा होईल. तर खरंच मनोज दादाचे परत एकदा आभार मानतो. आणि लोक काही सांगतील तुम्हाला मिळणार नाही याचा विश्वास ठेवू नका. येणाऱ्या काळात हे आपल्याला आंदोलन करावं लागते. हे झालं म्हणजे आपल्याला काय सगळं झालं असं नाही, सगळ्या सुविधा जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत लढा चालू ठेवावा लागणार आहे. ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील आपल्याला हाक देतील त्यावेळेस पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे आपल्याला उभं राहायचं आहे. एवढंच बोलतो.